उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, इगतपुरी, नाशिक, वैजापूर, इकडं नगर, जुन्नर, पुणे हे भाग जरा जास्त पडेल आज.
हा. हम्म. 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 हम्म.
मुंबई, मुंबईला जरा जास्त राहील जरा.
हम्म. हो का?
आणि त्याच्यानंतर इकडं पण राहील पश्चिम आपलं सातारा, सांगली, सोलापूर तिकडं पण सरीव सरी जोरात राहतील.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर मग पुन्हा मराठवाड्यामध्ये काय होईल, बीड, नांदेड, हिंग हिंगोली, परभणी, लातूर, उस्मानाबाद, संभाजीनगर, जालना.
हम्म. हा. हम्म.
आता थोडं ऊन पडेल आणि दुपारून पुन्हा जोरात पाऊस पडेल.
हो का?
असं गच्च आभाळ येईल भरून, जोरात पाऊस पडेल.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मग पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ असंच ऊन पडेल थोडं आणि दुपारी दोन अडीचच्या नंतर पुन्हा पाऊस येईल.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
म्हणजे फवारणीसाठी दुपारपर्यंत वातावरण राहील.
सात आठला थोडं ना मराठवाड्यात ऊन पडणार आहे समजा, मराठवाड्यात सात आठ नऊच्या दरम्यान थोडं.
हो का? हम्म. हम्म. म्हणजे शेतकऱ्यांना आता म्हणजे फवारणी योग्य दिवस कोणता राहील साहेब? पूर्व विदर्भ, म- मराठवाडा.
सात आठ नऊचा राहील, सात आठ नऊ. पुन्हा अकरा बाराला पाऊस आहे. पुन्हा त्याच्यानंतर ना
हम्म.
अठरा ते बावीसचा जरा जोरात पाऊस पडणार आहे.
अठरा ते बावीस. शेत
हा, विदर्भाला जास्तच पडणार, मग झोडपूनच काढणार आहे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ.
हो का?
हम्म. आणि मराठवाडा.
हम्म. मागील वीस दिवसापासून शेतकऱ्यांच्या शेतात कोळपणी नाही इकडे पूर्व विदर्भाकडे.
हो ना.
हम्म. तर आता शेतकऱ्यांना कोळपणीचा नक्की म्हणजे या ऑगस्ट महिन्यामध्ये मिळेल नाही का कोळपणी करण्यासाठी?
नाही, वेळ नाही भेटणार. पाऊस तुम्हाला म्हणलं चालूच राहणार कंटिन्यू.
कंटिन्यू.
जसं वेळ भेटेल तसं करायचं समजा आपल्याला.
अच्छा अच्छा अच्छा. मग सप्टेंबर महिन्यात कसा राहील साहेब पाऊस?
उलट जास्त आहे सप्टेंबर ऑक्टोबर सरासरीपेक्षा जास्त.
सरासरीपेक्षा जास्त आहे.
हम्म.
अच्छा अच्छा. मग साहेब आता फवारणीसाठी आता सोयाबीन, आता तुमचं कसं तज्ज्ञ आहे तुम्ही सोयाबीन पिकामध्ये, तर आता कोणता स्प्रे घ्यावा म्हणजे जेणेकरून ते व्हायरस येत आहे?
आता एक चांगल्या कंपनीचं बुरशीनाशक घ्यायचं
हम्म हम्म.
आणि एक आळीचं एक घ्यायचं
हा.
आणि एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक. आणि काय झालं आता सोयाबीन वाढले म्हणलं की त्याच्यावर पांढरी माशी येते.
हम्म. हो हो.
मग पांढऱ्या माशीचं एक घ्यायचं, मग तीन औषध घ्यायची.
हम्म हम्म. आणि स्प्रे करायचा.
हो.
आणि ह्या कापूस पिकार पातळी.
आणि ज्यांच्या शेतामध्ये सोयाबीन मध्ये पाणी साचलंय ना त्यांना म्हणा एक दोन दोन बॅग सुपर फॉस्फेट पॅक, सगळं पाणी आटून जाईल आणि तुम्हाला लय उतार येते खूप.
हा हा. हम्म हम्म. अच्छा अच्छा. म्हणजे स्फुरद भेटून जाईल आणि पाणी निघून जाईल.
हो, पण उतार जास्त येते त्यांना.
अच्छा. म्हणजे त्याचा ना का सुपर फॉस्फेट ना.
हो, म्हणजे काय केलं तर दोन वर्षाखाली
हा.
असंच शेतात कडील खाली राहणे, पाणी साचलं होतं, इतीत पाणी असं नितळ वाहू लागलं.
हा. हम्म हम्म.
मग सुपर फॉस्फेट टाकला तर मला एकवीस क्विंटलचा उतार आलता.
हा. एकरी.
हो.
आता भरपूर आला ना हो मग एकरी एकवीस क्विंटल म्हटलं तर ते पावसाच्या ठिकाणी.
हो, जिथं पाणी साचलं होतं तिथं.
हम्म हम्म. मग हा प्रयोग जर साहेब कापसावर केला तर चालेल का? भरपूर म्हणजे क्षेत्र असं आहे का पाणी साचून राहते बहुतेक शेतकऱ्यांच्या.
मग त्यांना काय करा, सुपर फॉस्फेट फेका म्हणा ना.
हम्म हम्म. म्हणजे तिथं पाणी निघून झाल्यावर झाडाला चांगली जोम येईल.
हा, म्हणजे हडकून जाते जमीन, हडकते सुपर फॉस्फेटनं.
हा हा, अच्छा अच्छा. त्यामुळे उत्पादन आपल्याला चांगलं निघेल.
हम्म. तिकडं.
ठीक आहे साहेब, चालेल, धन्यवाद.
बरं.
हो.